स्वरा शाळेतून आली तरी मम्मी अजून कामाला नाही गेली, मम्मी घरीच आहे. स्वरा आज काय माहिती आहे, प्रॉमिस डे.
तर मी काय करू?
मला प्रॉमिस कर. कशाचं ते तर विचार आधी,
कशाचं?
की तुम्हाला कधी त्रास नाही देणार.
Sorry, I can't.
हां Please Swara.
I can't. No.
Bye.
नाही म्हणलं ना.
तो तुझा जन्मसिद्ध अधिकार आहे. कशी आहे ग ना तू? कधीतरी प्रॉमिस कर ना मम्मी, मी नाही करणार असं, मी तुझ्या मागं मागं फिरणार मग.
मी नाही करणार ग मम्मी.
काय
मी नाही करणार प्रॉमिस.
का?
नाही करायचं मला.
म्हणजे तुला मला त्रास द्यायचा आहे?
हा.
<gasps> मी तुला प्रॉमिस करते मग.
नको मला, नको मला प्रॉमिस पण नाही पाहिजे आणि कोणाला प्रॉमिस पण नाही द्यायचं.
पण मी करते तुला एक प्रॉमिस.
नको.
ठीक आहे. आहे का? आणि बघा शाळेतून येऊन आमचा काय पराक्रम चालू आहे हे बघा. आम्हाला मॅगी बनवायची आहे आज. पूर्ण किचन साफ झालं पाहिजे. ओके,
मी चालले.
तू जाऊन परत येशील ना का तिथंच राहशील?
नाही, तिथंच राहणार आहे.
कसं काय राहशील तिथं?
राहणार आहे. मी बोलेन की मला ठेवा तिथंच.
कशाबद्दल? कोण नाही तुला ठेवायला मोकळं.
का सगळे लोक मला ठेवायला मग
कुणी नाही ठेवायला मोकळं, मम्मीशिवाय कोण नाही तुला ठेवणार.
का?
आणि कुणी घेतलं तर लगेच दुसऱ्या दिवशी मला पाठवून देतील डबल पैसे देऊन. जरा जरा तुमची पोरगी घेऊन जा, लय त्रास देतील.
का?
तो त्रास फक्त तुम्हीच सहन करू शकता. किती किती स्वरा? दोन का टाकती? एक टाक ना.
कधी टाकलं मी?
स्वरा शाळेत आली पण स्वरा स्वरा गॅस कमी कर. मी अजून कामाला नाही गेले, तिची यायची वाट बघत होते. आले आले मला म्हणते खायला काय, तर मी खाण्यासाठी काय बनवलं तुम्हाला दाखवते. सोयाबीन, बटाटा आणि बटाटा कंटेंट झालेलं आहे आपलं ते डेलीचं वाटाणा. आणि हे जी हिला बिलकुल नाही आवडत, काही काही गोष्टी हिला आवडत नाही. हिची मॅगी इथं बनवून रेडी आहे. आणि आले आले मला काय म्हणत होती, मला खायला काय ना, लेट झालंय, चाललंय चाललंय पप्पांचे बघ बोल लेट झालंय.
लेट नाही झाले, 10 वाजले.
मला म्हणती मला काहीतरी पाहिजे, मला काहीतरी पाहिजे, हिला काहीतरी पाहिजे. म्हटलं मॅगी ना, म्हणते हा मला तेच पाहिजे होतंय. तर मी तुझी मम्मी आहे, फॉर your kind information. तुझ्या मनात काय चालू असतं ना मला चांगलं माहिती असतं, कळलं ना? तू म्हणते ना दरवेळेस कशी ओळखते, मम्मी लोक सगळे ओळखतात. मम्मीचा विषय लय हार्ड आहे मम्मीकडं.
कार्ड आहे. ब्लॅकमेलिंगचं कार्ड आहे.
हा मम्मी ब्लॅकमेल करते ना. चल वेणी घालते, चल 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 लवकर स्वरा, मला पण लेट झाले. चल.
बंद कर ना.
डोकं विंचरून झालंय माझं, पण डोकं विंचरून झालंय. आणि ही काय म्हणत असते माहिती का, मॅगी मॅगी मॅगी, तू पुढं मी माग, तुझी दोरी काय ग सर काय म्हणते तू?
विसरून गेले.
खोटरडे.
काही विसरली नाही बरं का, हिला म्हणायचं नसते. आणि हिने लाडीगोडी लावून माझ्याकडून ती मॅगी बनवून घेतलेली आहे. बनवून म्हणजे बनवण्याची परवानगी घेतलेली आहे हिने. ही अशीच मला ब्लॅकमेल करते आणि मला म्हणते मम्मीकडे ब्लॅकमेलिंगचं कार्ड आहे. हिचं ब्लॅकमेलिंगचं कार्ड आहे ना, संध्याकाळी घरी आल्यावरती बघते ब्लॅकमेलिंगचं कार्ड. आज सगळं काम करून ठेवायचं मग तू करशील ना?
नाही.
का जाऊ दे हिचं, ही काम करू नाही तर नाही करू, आपल्याला लेट झालं, आपल्याला जाऊ दे चला.
शी यार, याच्यामध्ये दूध का नाही ग तू हे?
काय
ही
काय मागती परत पप्पाकडून? होय काय बुकं कशी ठेवल्यात बघा तिने. चल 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 स्वरा, लेट झाले मला, तुझ्यामुळे मला थांबायला. तर बुकं नको ठेवू, बुकं खाली ठेव. चल चला, स्वरा चालले ट्युशनला, मी चालले कामाला. अगं माझं बबडू आणि तिचे पप्पा मस्त झोपलेत. हे बघा मी तिने बुकं कशी ठेवल्यात. मला माझ्यासोबत याच्यासाठीच यायचं होतं, तिला पेन घ्यायचे होते म्हणून मला सारखी म्हणत होती माझ्यासोबत चल. एकच कामावरून घरी चालली आणि काय माहिती स्वरा घरी काय करत असेल, आज कुठला भात लावून ठेवला असेल. यार टेन्शन येतं ती जर असं काही करत असली तर. मला गॅसची खूप भीती वाटते. आज कामावरून घरी आले, किचनमध्ये पहिलं बघितलं की मॅडमनी काय बनवलं की काय, पण देवाची कृपा मॅडमनी काही बनवलं नाही. चला आपल्याला बनवायचं, चला आपल्याला बनवायचं आहे कढी भात. भात पटकन बनवून घेते, कढीची पण तयारी करते. स्वरा कढी भात खायचा ना? नाही, आमच्या तोंडात नाही असतं. स्वरा जेवायचं नाही, स्वरा झोपायचं नाही, अभ्यास करायचा फक्त नाहीच बोल. अभ्यास करायचा ते नाही बोलल्यावरती मम्मी कशी मारील, त्याच्यासाठी ती नाही नाही बोलू शकत, तो करायचाच आहे. चला, जे पण बारावीची पोरं एक्झामला आहेत, जे जे बारावीच्या पोरांचे पेपर चालू आहेत त्यांना सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आमच्याकडनं. चांगले पेपर लिहा, विदाऊट टेन्शन, हॅप्पी राहा, हॅपी माइंडनी पेपर लिहा. चलो हम करते हैं हमारे काम की तैयारी. Thank you so much Swara, तू काहीच केलं नाही, तुझी कृपा. चला चला चला, बनवायची आहे कढी. तर बघा इथं दही फेटून घेते, याच्यामध्ये एक चम्मच आपण बेसन पण टाकले, त्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचंय. आणि आज कढी बनवायची आहे पकोड्याची, त्याच्यासाठी कांदा बेसन सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, मसाला वगैरे बरं का. पकोडे काढून घेते आणि त्याच्यानंतर कढी बनवते.
बघा इथं पकोडे बनवते, इथं पकोडे बनवते मम्मी.
मस्त कढीसाठी पकोडे. हे बघा, कढीसाठी मस्त लसूण टाकलाय, कढीपत्ता टाकलाय, मेथीचे दाणे टाकलेत, राई टाकलेली आहे. मस्त परतून झाल्यावरती आपल्याला फेटलेलं दही टाकायचंय. आज सिंपल आपली कढी. मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे. आज काय आपण मिरचीचा वापर केलेला नाहीये. आणि हे फेटलेलं दही. आपल्या कढीला चांगली उकळी येऊन द्यायची आहे, चांगली आटून द्यायची आहे. कढी जेवढी चांगली आटल तेवढी टेस्टला चांगली लागते. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आपण बनवलेले हे पकोडे. कढी पकोडा रेडी. कढी चांगली आटलेली आहे, आपली कढी चांगली आटलेली आहे. आता आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये पकोडे. पकोडे टाकून एक 2-3 मिनिटं ठेवायची, त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. चला, आपली कढी पकोडे रेडी.